नमस्कार, गावची चव _लय भारी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय सोयाबीनची रसरशीत अशी मस्त भाजी. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे आपण सोयाबीन 2 पाकिट घेतलेले आहेत, तर हे आपण एका डिशमध्ये काढून घेतले आहे. इथं एका पातेल्यात आपण गरम पाणी करत ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये एक तेजपत्ता आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. त्यामुळे जो सोयाबीनचा वास असतो उग्र तो येत नाही. तर आपण याला एक 5 मिनिट उकळून घेणार आहोत गरम पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला उकळून घ्यायचं आहे गरम पाण्यामध्ये. नंतर याला गाळून थंड करून घ्यायचं आहे. इथे 2 टोमॅटो, 1-2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 10-12 लसूण पाकळ्या आहेत, खोबरं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं सोयाबीन थंड करून झालेलं आहे आणि यातील पाणी आपण काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. इथे गरम मसाला 2 चमचे आहे, धने पावडर 1 चमचा आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, 2 चमचे आपला घरगुती मसाला आहे आणि हे इथे आपण 2 चमचे तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकले आणि जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि याला तेल सुटेपर्यंत चांगलं मस्त असं भाजून घेणार आहोत. हे छान असं भाजलं की आपण त्यामध्ये जे मसाले घेतलेले होते आपले ते मसाले यामध्ये टाकून घेणार आहोत आणि परत तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर इथे मस्त असे आपली पेस्टला तेल सुटलेलं आहे. नंतर यामध्ये जे आपण सोयाबीन घेतले होते गरम करून ते यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर याला मस्त असं हलवून घेऊया आणि एका पातेल्यात आपण इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर आपल्याला हवं तसे आपण जेवढे पाहिजे तेवढे पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि मस्त असं 5-1 मिनिट याला शिजून द्यायचं आहे. सर्व मसाले शिजले की मस्त अशी आपली भाजी तयार होते. आपली भाजी तयार झालेली आहे आणि नंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही याला भाकरी